श्री चतुरबाई श्राविका प्राथमिक विद्यालय येथील शाळेतील विद्यार्थ्यांना व पालकांना पूरग्रस्तांसाठी मदत करण्याचं आवाहन करण्यात आलं.
सोलापूर जिल्ह्यात उद्भवलेल्या पूरस्थितीमुळं तेथील शेतकरी आणि इतर नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपणही त्यांना मदतीचा हात देऊन त्यांचं झालेलं नुकसान भरून काढूयात या विचारानं श्री चतुरबाई श्राविका प्राथमिक विद्यालय सोलापूर येथील शाळेतील विद्यार्थ्यांना आणि पालकांना सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन करण्यात आलं. शाळेत सामाजिक, नैतिक आणि मानवी मूल्यांची रुजवणूक करण्याचं कार्य अशाच घटनेमुळे होतं. त्याप्रमाणे मुलांना विविध धान्य, कडधान्य, डाळी, तेल, साखर, गूळ, पोहे, भगर, साबुदाणा, रवा, बिस्किटं, कपडे, चादरी, टॉवेल, ब्लँकेट, स्वच्छतेचं किट अशा वस्तूंची यादी इयत्तानिहाय देण्यात आली. त्यानुसार प्रत्येक इयत्तेनं आणि प्रत्येक तुकडीतील विद्यार्थ्यांनी नियोजित वस्तू शाळेत जमवण्यास सुरुवात केली. तर काही दातार पालकांनी आपल्या कल्पकतेनं परिस्थितीचा विचार करून भरघोस योगदान दिलं. मदतीच्या आव्हानाचे चार दिवस झाले होते. या अवधीत ज्या विद्यार्थ्यांचे वाढदिवस होते त्यांनी वाढदिवसाचा खर्च पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिला. तीन आणि चार ऑक्टोबर या दोन दिवसात मदतीचं संकलन करण्यात आलं. जमा झालेलं सर्व अन्नधान्य आणि वस्तू शाळेच्या मुख्याध्यापिका देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पॅकिंग करण्यात आल्या. बालमंदिर ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांची भरघोस मदत मुख्याध्यापिका राखी देशमाने आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नातून पूरग्रस्तांपर्यंत मदत पोहोचवण्यात शाळा यशस्वी ठरली. शाळेतील सर्व शिक्षकांनी एकत्रित पूरग्रस्तांसाठी टॉवेल आणि ब्लँकेट वाटपासाठी दिले. पूरग्रस्तांपर्यंत योग्य पद्धतीने मदत पोहोचवण्यासाठी Dere sir, Shah sir, Manik Shetty sir, Wasale sir यांनी अथक परिश्रम घेतले. यासाठी संस्थेचे सचिव यतीन शहा, विश्वस्त देवई शहा, अंजली शहा यांची प्रेरणा लाभली.